एकतेने एका भगवंताला आणि सद्गुरु महान त्यागी बाबा जुमदेवीला एक चित्त एक लक्ष प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा.
झाली सांग नाही म्हणे, माझ्यातून काही चूक झाली नाही. शेवटी मुलगी आली पाच वर्षाची आणि पुन्हा त्या बाईच्या समोर कार्यकर्ता समोर गेली. त्या बाईने उल्लेख केला, माझ्या आईने दुसऱ्याच्या वाढला सांबार तो बाबा सांबार उभारला आणि या आईने माझ्या चूक केली. पहा कसा भगवंत लपू दिला का नाही. त्या मुलीने सत्य सांगितलं, त्या क्षणामध्ये माफी मागितली, अशी गलती पुन्हा करणार नाही. आणि त्या क्षणामध्ये त्या बाईच्या पोटाला त्रास बंद झाला. म्हणून भगवंत कसा त्याग द्यायला पाहिजे आपल्या जीवनामध्ये, सत्य नियमाने चाला लागेल. मानव धर्माच्या साधी गोष्ट नाही. या मार्गात आल्यावर आपण म्हणतो कसंही वागलं कसंही चाललं नाही, माझ्या चर्चाकडे गेल्यावर तुम्हाला शिकायला मिळेल. माझे प्रॅक्टिकल आहे म्हणून मी बाकी लक्ष देत नाही, पण माझ्या चर्चा बैठकीत तत्व शब्द निर्माण माझ्या जास्त लक्ष राहते. बाबाची जी शिकवण आहे, बाबाचे शब्द आहे की त्या शब्दानं आपल्या जीवनामध्ये आज एक कार्य करतो. आणि पहाटेला उठून योग मागतो परमेश्वराला, बाबा माझ्या आज उद्या मला हे काम आहे, माझ्या तुम्ही या कामाला मला योग द्या, अशी कापूरला विनंती करतो परमेश्वराला. आणि तो योग माझा पूर्ण होतो आधी माझ्या जीवनामध्ये. म्हणून या मानव धर्माचा अभ्यास जो चर्चाकडे जाईल, जो सेवक सेविका तो खरोखर शिकेल. माझ्या सेवकांना बाबा हनुमानजी काय म्हणतात, सत्य मराला प्रेमाची भीक मला कोण देते, माझ्या सेवकाकडून मला काय मिळते, माझ्या सेवक माझी सेविका तत्व शब्द नियम पालन करून मला वापस करते का, तेव्हा माझ्या पोट भरेल. तर तेव्हा परमेश्वर मध्ये माझ्या सेवकाकडून मला भरपूर अनुभव मिळून राहिला आणि मला सुख मिळून राहिला. म्हणून बाबाने चार तत्व दिले. परमात्मा एक, मर्यादे भगवत नाम पर दुःखता दूर करते उद्धार आणि इच्छानुसार भोजन. दोन वचन आपण भगवंताला दिले. भगवान बाबा हनुमानजी माझ्या दुःख आहेत, मी या साध्या कार्यात होतो आणि तीन दिवसा मला कार्यामध्ये मला आराम झाला. माझ्या वचन दिले परमेश्वराला, तुझे तत्व शब्द मी पालन करी माझ्या जीवन सुखी कर, असा वचन दिला परमेश्वराला. आणि मर्याजी भगवत नाम तर तिने परमेश्वर साक्षात जागृत झाले. आणि मग आपली इच्छा परमेश्वर म्हणते काय म्हणते, तुझी इच्छा काय आहे, माझ्या मार्गात आलास, माझे तत्वशब्द पालन केलास, मर्यादे भगवत नाम माझ्या मार्गात आलास, मग तुझी इच्छा काय आहे? दुःखदारी दूर करते उद्धार. भगवंताने पुन्हा दोन वचने आपल्याला दिले, दुःखदारी दूर करते उद्धार, तुझे दुःखदारी मी पूर्ण करीन, माझी जिम्मेदारी. पण माझी जिम्मेदारी तुझे पालन करत तुझं काम आहे आणि माझे सुख देणं माझं काम आहे. म्हणून दोन वचन परमेश्वराने आपल्याला दिले आणि आपण सेवकाने दोन वचन परमेश्वराला दिले. तेव्हा परमेश्वर दैवी शक्ती जागृत झाली. जागृत झाल्यानंतर प्रकाशमय जीवन बनलं आपल्या सर्व सेवकाचा.
हे शिकण्यालायक गोष्ट आहे. मानव धर्मामध्ये चर्चाकडे अवश्य जा आणि अनुभव घ्या, फायदा होऊ होते किंवा नाही प्रॅक्टिकल पहा. मी आपल्या दररोज पाहतो, मला प्रॅक्टिकल काय मिळते हे माझ्या मार्गदर्शन मी तुम्हाला म्हणत नाही. चर्चाकडे तुमचा मन असेल तर जा, जबरदस्त जाऊ नये. चर्चा बैठकीला आपण काय शिकायला मिळते आणि काहीतरी घेऊन गेलं पाहिजे आणि काही घेऊन आले पाहिजे. हे बाबाचे शब्द आहे. खाली हाताने जाऊ नये, खाली हाताने येऊ नये. म्हणून मी काय जास्त बोलत नाही. मानव धर्मावर भरपूर कार्यकर्ते बोलणार आहेत. बाबाचे तत्व शब्द नियम मला पालन माझ्या जीवनामध्ये करायचं आहे. मी एवढंच सांगतो. अजी नवीन वर्ष सेवकांना, अजी नवीन वर्ष सेवकांना सुखाच्या भरभर जाईल. अजी तत्व शब्द नियमाने आपला जीवन सुखी होईल, सुखी होईल, तत्व शब्दाने सुखी होईल. एवढं म्हणून आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार.